नमस्कार. फिरोदिया करंडक स्पर्धेचं हे पन्नासावं वर्ष. या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आपण अनेक फिरोद्याशी संबंधित असलेल्या, फिरोदिया केलेल्या किंवा फिरोद्याच्या संपूर्ण प्रोसेसमधनं गेलेल्या अशा अनेक विशेष लोकांशी, पाहुण्यांशी आपण गप्पा मारतोय. त्यांचा अनुभव अनुभव त्यांचा अनुभव आपण शेअर करतोय. आणि याच बाबतीमध्ये खरं तर आज आपण एका विशेष जोडीला भेटणार आहोत. हे आपले पाहुणे नाही आहेत, हे आपल्याच कुटुंबातलं, आपल्याच परिवारातले एक सदस्य आहेत, ज्यांचा फिरोद्याच्या संपूर्ण वाटचालीमध्ये एक खूप अविभाज्य घटक आहेत. असे आमचे आज खास दोघंजण आहेत, त्यांच्याशी आपण आज गप्पा मारणार आहोत. मी त्यांचं स्वागत करतो, नरेंद्र कुलकर्णी आणि आराधना कुलकर्णी. नमस्कार.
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 नमस्कार. भारती विद्यापीठमध्ये गेल्यानंतर आपण फिरोद्यात भाग घ्यायचा, याची सुरुवात कशी झाली, म्हणजे हे ही ही प्रोसेस कशी घडली आणि तुझं पहिलं फिरोदिया त्यात तुझा रोल काय होता, काय केलंस त्यावेळेस?
बेसिक कॉलेजच्या बरोबर फिरोदिया करण्याच्यासाठी आमच्याकडे कॉलेजमध्ये एकतर इंजिनियर म्हणून ह्या नात्याने आम्हाला एस्टॅब्लिश करायला विद्यार्थ्यांना आम्हाला बाकी इतर करिक्युलर ॲक्टिव्हिटीचा स्कोपच नसायचा.
हम्म. नव्हता, हां.
कारण आता आम्हाला कॉलेजचं क- प्रो हेच संपायचं, सेमिनार आमचे प्रोजेक्ट संपायचेच नाहीत, पण त्याच्या आधीच आम्हाला कधी गॅदरिंग हा प्रकार नव्हता.
हम्म. नव्हता.
मग आम्ही फोर्सफुली कॉलेजमध्ये सांगितलं आणि मे बी आता सूर्यकांत कुलकर्णींच्याकडनं ऐकलं की गॅदरिंग करायला कॉलेजला कंपल्सरी तुम्ही करू शकता.
की अशी अशी एक स्पर्धा आहे. हम्म. हम्म. हम्म.
मग आम्ही फोर्स लावला, नाही आम्हाला करायचं आहे गॅदरिंग.
हम्म.
मग गॅदरिंग करायचं, मग त्याच्याबरोबर स्पर्धेत पण भाग घ्यायचा.
हां हां.
बेसिकली त्यावेळेला मुला मुलींनी एकत्र येऊन काहीतरी एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी बाहेरची करायची, तर ते करायला तेवढं टीम स्पिरिट मुलांमध्ये नसायचं.
हम्म. म्हणजे म्हणजे थोडक्यात तुम्ही भारतीला जेव्हा गेलात तुमची पहिलीच बॅच की जी फिरोद्यामध्ये पार्टिसिपेट झाली, म्हणजे तुमच्या आधी ते स्पर्धेत नव्हतेच कुठल्या?
हो, कारण स्पर्धेत नाही, आम्ही पुरुषोत्तम करायचो, पण पुरुषोत्तम हां, पण फिरोदिया बेसिकली कसं, फिरोदिया सेकंड सेमिस्टरला आणि हा पुरुषोत्तम पहिल्या सेमिस्टरला, पण त्याच्याबरोबरच गडकरी किंवा गदक्कर स्पर्धा असायच्या ज्या माझ्या मते बीजे मेडिकलमध्ये व्हायच्या.
ओके, फिरोद्यामध्ये नव्हते. अच्छा, ओके. हो. हम्म. हम्म. हम्म.
पण त्याच्यामध्ये शास्त्रीय गाण्याचे लोक आमच्याकडे काय म्हणायचं की वेगळी विविधता, महाराष्ट्राच्या बाहेरची मुलं आलेली होती, त्यामुळे त्यांच्या भाषेचा प्रॉब्लेम यायचा.
नंतरचा कल्याणी करंडक झाला. हम्म. हम्म.
पण मग ते ह्या सगळ्या इतर भाषेच्या मुलांना आपल्या स्पर्धेत कसं घेता येईल आणि त्यांच्याकडनं कसं चांगल्या प्रकारे टॅलेंट दाखवता येईल, मग तो मला फिरोदिया करंडकचा स्पर्धेचा
म्हणजे कधी एफ वाय एफ वाय का एस वाय कधी पहिलं फिरोदिया केलं?
फिरोदिया मी केलं सेकंड इयर इंजिनिअरिंगला केलं.
सेकंड इयर. अच्छा, ओके.
कारण फर्स्ट इयर इंजिनिअरिंगला सगळे बरेचसे लोकांच्या टेन्शनमध्ये, म्हणजे एका ह्याच्यामध्ये होती मुलं की आम्ही कुठं खूप काही करू शकतो.
हां. हं.
खूप मार्क पडले होते आणि जेव्हा एफीचा रिझल्ट लागला त्यावेळेला सगळेजण आले, सगळ्यांना कळायला लागलं की आपण इंजिनिअरिंग करायला अजून कष्ट घ्यायला पाहिजे.
हं. फिरोदिया करणं ही एक, जसं तू आता थोडंसं आधी बोललास की ऑल टुगेदर हा मॅनेजमेंट स्किलचाही भाग होता, हा इतर सगळ्या लोकांना एकत्र घेऊन त्यांना कम्युनिकेशन चांगलं करून त्यांना एकत्र मुळी बांधण्याचाही भाग होता. सो ते जे दोन तीन फिरोदिया अ, केले गेले, तर स्पेसिफिक फिरोदियाबाबत आपण बोलूयात, तर तो अनुभव आणि त्यातले लर्निंग्स कसे होते म्हणजे अ, त्या काळात?
त्या काळामध्ये एक मॅनेजमेंट करण्याच्यासाठी म्हणजे एकतर कॉलेजचं मॅनेजमेंटला सांभाळायचं आणि कमीत कमी पैशामध्ये जास्तीत जास्त एक्सपोजर देण्यासाठी जो काही आम्हाला फिरोदियामधनं आम्हाला स्कोप मिळायचा तो स्कोप म्हणजे आम माझ्याच वेळेला मी कर्वेनगरमध्ये जाऊन झाड उपटून आणून स्टेजवरती ठेवलं होतं आणि त्याच्यामुळे मला मे बी तो कर स्टेजवरती काय म्हणायचं की रिअलिस्टिक फील आणायला मी पहाटेचा सीन करू शकलो.
हम्म. हां. हम्म. रिअलिस्टिक फील.
पण त्यावेळेला मला खूप शिव्या खायला लागल्या, कारण रस्त्याने येताना बऱ्याचशा लोकांना मी काटरी झाडाचे दणके दिले आणि स्कूटरवरती ओढून आणलं होतं ते, कारण त्याला बजेट नव्हतं आम्हाला.
<laughs> <laughs> बजेट नव्हतं. पण तू आयुष्यात संपूर्ण स्पर्धा बघितली असशील, तर तुझं फर्स्ट इम्प्रेशन काय होतं?
अ, आत्ताच्या काळात मी बघितलं असतं तर मी वाव केलं असतं, पण तेव्हा मी स्पीचलेस होते.
हम्म.
कारण असं काहीतरी स्टेजवरती सगळं घडताना आपण प्रत्यक्ष बघतो.
हां. हम्म. हम्म.
इकडे लाईव्ह म्युझिक म्युझिक चालू आहे, तिकडे कोणीतरी चित्र काढतंय, एक थीम आहे, एक गोष्ट आपल्याला वेगळ्या वेगळ्या प्रकार प्रकारच्या कलांमधून सांगितली जाते.
हम्म. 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 हो.
हा इतका फॅसिनेटिंग अनुभव होता की म्हणजे आपण काय म्हणायचं, खेड्यातनं गेल्यानंतर एक पंचवीस मजली इमारत बघितल्यानंतरचा जो फील येतो तसा फिरोदियाचा पहिला शो बघून मला झालेलं होतं.
पूर्णपणे वेगळा होता. हो. हां, हां. हो. राईट. आणि एकांकिका बघितलेल्या असतात आपण अ, वेगवेगळ्या कोल्हापूर, सांगली इकडे आपण सगळीकडे एकांकिका होतात, पण असं काही अ, घडत नाही.
हो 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 एकांकिका असतात. हा म्हणजे म्हणजे again like I am speechless till today, कारण हे असं कधी मी बघितलेलंच नव्हतं कुठं आणि I was amazed.
correct. राईट. बघितलेलं नव्हतं. हो. आणि मग याच्यासोबत मॅनेजमेंटचा आपण आता याच्यात सक्रिय सहभाग घेऊ, ही थॉट प्रोसेस कशी डेव्हलप झाली? आणि
चौऱ्याण्णव साली मी फक्त एक प्रेक्षक म्हणून आले होते.
हम्म.
पंच्याण्णव साली मी कुलकर्ण्यांच्या घरात होते.
हो.
त्याच्यामुळं मी तो पहिला शो बघितल्यापासून ठरवलं होतं की boss, this is something which I really want to do.
हम्म. हां. Right.
कारण कॉलेजमध्ये असताना मी हे असे बरेच आम्ही शोज करायचो, वेगळ्या वेगळ्या कॉलेजेसच्या स्पर्धा घ्यायचो.
हम्म. हम्म. जसं तो म्हणला की आर्ट आणि याच्यात काही इंटरेस्ट होता, तो पण एक.
तर हां हां सो कॉ कॉलेजमध्ये असताना मग मी डिबेटिंग सेक्रेटरी होते, कल्चरल सेक्रेटरी होते, त्याच्यासाठी इलेक्शन्स लढवल्या होत्या.
ओके. हम्म.
सो लाईक स्टुडंट लाईफ म्हणून बऱ्यापैकी मी ॲक्टिव्ह होते. त्यामुळे मला हे जाणवलं होतं की हे खरंच आपल्याला करायला आवडेल, इंटरेस्टिंग गोष्ट आहे.
हे चांगलं आहे ना, इंटरेस्टिंग गोष्ट आहे. हम्म.
आणि अनफॉर्च्युनेटली अजूनही ती खंत आहे मला की मी पुण्यात नाही शिकले, नाहीतर मला फिरोदिया डेफिनेटली करायला मिळालं असतं.
हम्म. करता नाही आला.
तर आहे म्हणजे I still have that regret.
<laughs> Right.
पण त्यामुळं आणि एकंदरच जेव्हा पंच्याण्णव सालची स्पर्धेची सुरुवात झाली तेव्हा मला हे जाणवलं की तसं हेल्पिंग हँड नरेनले नरेनला फारसे नव्हते.
हं, हं. नाही. हो. नव्हते. हो.
तर मग मी असं ठरवलं की ठीक आहे, स्टेज आणि थिएटरमधल्या जर सर्व ॲक्टिव्हिटीज जर नरेन सांभाळत असेल तर त्याला बॅकएंडला जी काही मदत लागते ती आपण करावी.
बघत असेल. बाकी लागतं. तिकीट्स असेल, अजून काय असेल, अजून काय असेल.
तिकीट असतील, मुलांच्याकडून एंट्री फॉर्म्स घ्यायचे असतात, त्यांचे स्क्रिप्ट सबमिशन्स असतात, सो हां सो तो भाग आपण करावा आणि that is how मी आले फिरोदियामध्ये.
हां. घेणे असतील. हं. ॲडमिनचा संपूर्ण भाग. हं. राइट. वाह! अ, एक गोष्ट मला अ, अ, ऐकायला आवडेल, म्हणजे अर्थात दोघांकडनं, की अ, अं, अर्थात तुझ्यापेक्षा दहा वर्ष आधीपासून स्पर्धा तू बघितली होतीस की ती काय चालली आहे.
हम्म.
अ, जेव्हा आपल्या अ, तुम्ही ज्या काळामध्ये अ, ब- म्हणजे मॅनेजमेंट बघत होतात त्या काळामध्ये आपण तसे रिलेटिव्हली आधीच्या वीस वर्षांपेक्षा जरा अ, काय म्हणेल त्याला की तसे बरे होतो.
हम्म.
म्हणजे आपल्याला ते अ, म्हणजे तुम्हाला जसं अं, जुनी पिढी आपली अ, सांग सांगते की पहिल्या दहा वर्षामध्ये दे वर स्ट्रायव्हिंग की एंट्री द्या रे बाबा, मग जायचं वगैरे वगैरे.
हो,
तर अ, तो भाग जरी नसला तरी in nineties we were in a limited resource also, म्हणजे तोही भाग होता.
बरोबर.
सो त्यावेळेस मॅनेजमेंटच्या दृष्टीने किंवा ती जी प्रोग्रेशन होत होती कॉलेजेसमधनं वगैरे किंवा नवीन नवीन गोष्टी येत होत्या, सो त्याकडं कसं अ, त्यावेळेस ऑर्गनायझर म्हणून आपण बघत होतो? म्हणजे हां.
मला एक ह्याच्यात इनपुट द्यायचं आहे बिफोर नरेन स्पीक्स.
हं. हां.
सो पंच्याण्णव सालानंतर हे लक्षात आलं की सर्व कॉलेजेस तिकीटं घेतातच असं नाही.
हां.
तर मग थोडं मार्केटिंगचं नॉलेज त्याला उपयोगी पडलं की जेव्हा तीन कॉलेजेस असायचे एका लॉटमध्ये तेव्हा हे सगळं फोनवरती व्हायचं, व्हॉट्सॲप वगैरे काही नव्हतं.
करेक्ट. हां. हं. काही संबंध नाही. हो.
तर मी मग त्या मुलांचे फोन आले की सांगायचे, अरे त्या त्या इंजिनिअरिंग कॉलेजेसनी दीडशे तिकीटं घेतली आहेत बरं का.
हं.
मग तो म्हणायचा, हो का, ठीक आहे, तुम्ही आमच्यासाठी पण दीडशे तिकीटं राखीव ठेवा.
<chuckles> ठेवा.
सो आपली तिकीटं सोडून उरलेली जी तिकीटं आहेत ती तुम्ही घेतली पाहिजेत तरच तिकडं तुमचं चिअरिंग अतिशय उत्तम होऊ शकतं, हे डोक्यात फिक्स होतं आणि रादर it worked.
<laughs> हं. उत्तम होईल. हो. हो. हो.
मग त्याच्यामुळे डेफिनेटली मुलं जास्त तिकीटं घ्यायला लागली आणि तिकीट विक्रीचं जे टेन्शन असायचं की आता तिकीटं जातील की नाही, हे ॲब्सोल्युटली संपलं काही वर्षांनी.
<laughs> हो. नाही. संपलं. करेक्ट.
म्हणजे
अगदी.
हे मी इंटरप्ट करतो, पण फिरोदियाला मला कधी तिकीटं विक्रीसाठी कुणाकडे बाबांनो तिकीटं घ्या हे
हो.
<laughs>
करायला लागलं नाही आयुष्यात.
नाही, नाही. मी ते माझ्या
कारण ते मी केलं.
कारण एक <laughs> काय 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 मी क्लिअर करतो, त्याच्या आधीसुद्धा, त्याच्या आधी दहा वर्ष सुद्धा मी अगदी तुला अगदी गॅरंटेड सांगतो की पंच्याऐंशी शहाऐंशी माझ्या कॉलेजच्या पिरियडमध्ये सुद्धा
<laughs>
हो.
आम्हाला आम्ही जी काही ठरवली ती सिस्टीम काही बाबतीमध्ये की ज्याच्यातनं कॉलेजेसमध्ये तिकीटं आमच्याकडे कार्यक्रमाच्या आधी दोन दिवस संपलेली असायची.
मी माझा जो मूळ प्रश्न होता तो की फिरोदिया केल्यानंतर त्याचा आत्ताच्या रेग्युलर आपल्या आयुष्यात, आपल्या व्यवसायामध्ये कुठे कुठे याचा आपल्याला फायदा होतो, याच्याबद्दल आपला मूळ प्रश्न होता.
ओके, तर त्याच्यात एक तर मुलांचा वाचिक अभिनयाची वक्तृत्व चांगल्या पद्धतीने तयार होतं.
हम्म.
दुसरं एक होतं की मुलांच्याकडचा स्वतःचा जो सेल्फ कॉन्फिडन्स आहे की कोणत्याही विषयामध्ये हाताळताना तो चांगल्या प्रकारे लोकांपर्यंत पोहोचवणार, कंटेंट पोहोचवण्यासाठी ती जी मुलांमध्ये एक वेगळी, प्रत्येकाचं वेगळं वेगळं काही ना काहीतरी एक प्लस पॉईंट असतो. मे बी एखादा वाचिक अभिनयाच्या पेक्षा सुद्धा एखादा माणूस फक्त डोळ्यांच्या अभिवानी सुद्धा काही गोष्ट सांगू शकतो, तर तो फिरोद्यामध्ये शिकता येतो.
हम्म. हो. हम्म.
दुसरं मॅनेजमेंट पॉईंट ऑफ व्ह्यू, आज वेगळ्या वेगळ्या
मॅनेजमेंट.
हं.
लोकांच्या अकलेच्या आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीची मुलं की ज्याच्यामध्ये काही लोकांना एखादी गोष्ट तवरनं ताकभात ओळखणारे असतात, पण का हो मी मी खरोखरी आता आयुष्यातल्या ह्या ह्याच्यामध्ये कमी पैशात भरपूर मोठं काहीतरी चांगल्या पद्धतीने दाखवलं.
हो. नाही, आणि तू आता व्यवसायात आहेस, म्हणजे तुम्ही व्यवसायात आहात आता. <laughs>
आज ते शो फिरोद्यात शिकलो बाबा ना, काय मला जे आहे ते आहे, तर त्याच्या नात्याने ते एक मॅनेजमेंट स्किल मिळतं आणि प्लस एक टीमवर्क होतं की मला एखादं पोटेन्शियल दाखवायचं आहे आणि ते दाखवताना दुसऱ्यांपेक्षा वेगळे पण कसं आहे.
आहे, बरं बरं बरं. हम्म.
आज जवळजवळ चाळीस मुलांचा संघ दोन महिने एकत्र असतो आणि एखाद्या विषयांची छान मांडणी करतात, तर ते मे बी ज्या दिवशी तो लेखक किंवा दिग्दर्शक ठरवत असतो की हे मला स्टेजवर दाखवायचं आणि त्यांच्या प्रॅक्टिसनंतर घडलेला प्रयोग हा खरोखरी वेगळा असतो.
सांभाळायचं.
मे बी कधी कधी मी असं म्हणेन की ॲज ए ऑर्गनायझर आम्ही स्पर्धेच्या वेळेला घेतलेल्या विद्यार्थ्यांचा कार्यक्रम आणि त्यां ते जर का न्यू सिलेक्ट झालेला कार्यक्रम शेवटच्या दिवशी केलेला, मग ते स्वतःहून म्हणतात की आमच्यात हा फरक पडला.
हा.
हं.
आणि ते जे स्टेज आहे म्हणजे खरोखरी तो चित्रपटासारखा हालतो स्टेज, आणि ते मुलांना आणि तिथल्या प्रेक्षकांना फार छान अनुभव देऊन जातो.
हम्म. बरं, आता एक मला एक अर्धा गमतीचा एक विषय असा आहे, म्हणजे आम्ही आता अनुभवतो गेली पंचवीस तीस वर्षामध्ये तुमच्या दोघांच्या स्वभावामध्ये ट्रिमेंडस फरक आहे.
हो.
म्हणजे हे एक वेगळा ध्रुव आहे, तू एक वेगळा ध्रुव आहेस. सो तुम्ही फिरोदियामध्ये चौऱ्याण्णव पंच्याण्णव नंतर तू जेव्हा याच्यावर जॉईन होऊन काम करायला लागलीस तेव्हा अर्थातच तुमचे वाद होत असणार, कारण असं शक्यच नाही तुमचे वाद नाही होणार,
हो.
अरे भांडण नाही झाल्याशिवाय नवरा बायको कशाला म्हणायचं, दोन ध्रुवच एकत्र येतात.
कारण <laughs> नाही तोही विषय वेगळा, तो तोही विषय वेगळा, पण तुम्ही अत्यंत दोन वेगळ्या धाटणीचे, कारण नरेंद्रचं ॲज अ ऑर्गनायझर म्हणून काम करण्याची पद्धत, तुझी काम करण्याची पद्धत किंवा थोडे सिस्टमॅटिक गोष्टी तिकडे थोडासा बघूयात वगैरे, याच्याबद्दल काही जरा सांगणार, how how wear ते कसं तुमचं चालायचं?
<laughs>
हं.
सो काय म्हणे, सिक्रेट विचारलंस तू मला बेसिकली. तर सिक्रेट is की मी खूप क्लिअरली माझा रोल डिफाईन करून घेतला होता.
हां. हम्म.
म्हणजे नरेननी बॅकस्टेज सांभाळायचं, त्याच्यामध्ये मी कुठंही जात नाही, मला ते कळत नाही, असं मी स्वतःला समजावून घेतलं होतं.
हम्म. जात. बरोबर. हम्म.
सो माझा रोल आणि फोकस एवढाच असायचा की जी प्राइजेस दिली जातात त्याच्यामध्ये बिनचुकता यावी, मग काही फॉर्मॅट्स तयार करायचे का, किंवा तिकीट, मुलं तेव्हा दंगा करायची खूप, मग पहिली रांग एका कॉलेजला, दुसरी रांग दुसऱ्या कॉलेजला, तिसरी रांग तिसऱ्या कॉलेजला, असं करता येईल का वगैरे, अशा बाबतींमध्ये मी माझं डोकं पूर्ण खर्च केलं.
हम्म. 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 स्कॅटर्ड करून ठेवायचा. हां. हां.
त्याच्या टेरिटरीमध्ये मी अजिबात गेले नाही आणि that is how आम्ही एकत्र फिरोदिया करू शकतो.
हम्म, हम्म. You manage. <laughs>
अदरवाईज अजूनही म्हणजे अजूनही जर का आम्ही फिरोदियाचा शो जेव्हा जेव्हा बघायला येतो तेव्हा घरी गेल्यानंतर जे होणारे असंख्य वाद असतात त्याच्यात एक फिरोदिया हा अविभाज्य असतो, म्हणजे तो असतोच.
हम्म. <laughs>
सो
हा, म्हणजे जे त्याला पटेल ते तुला नाही पटणार, जे तुला नाही पटेल त्याला पटेल काय.
हां हां किंवा फॉर एक्झाम्पल आत्ता तो व्हल्गॅरिटीबद्दल बोलला, माझं आत्ताचं फिलिंग असं आहे की दर सात वर्षांनी ते दहा वर्षांनी पिढी बदलते.
हा. बदलत जाते.
फिरोदिया हे एक कल्चर आहे, तुम्ही चेंजेस ॲक्सेप्ट करता, that is the reason it is sustainable.
हो. हम्म. Sustainable, absolutely,
Because of the resilience that this particular platform provides to students, this is sustainable.
absolutely correct.
तुम्ही जर ते बांधून ठेवलं कुठं तर आपण नाही
हो, अगदी अगदी.
एक मिनिट एक मिनिट, पण
करू शकणार.
नाही, म्हणजे आता मी ह्या ह्या नोटवर मी एक कंटिन्यू असं करतो की
बांध
हां,
आपण जसं आत्ता अनेक वेगवेगळ्या मान्यवरांशी बोलतोय, तू म्हणलीस तसं अनेक लोकांचं हे अत्यंत स्पष्ट, प्रामाणिक आणि कौतुकाने ते असं बोलतात की this is the only platform which kept changing.
हो हो, Yes,
हा एकमेव गोष्ट आहे की जी काळानुसार बदलत गेली.
करेक्ट
अदरवाईज जर का आपण सेवन्टीजमधले रूल्स आजही तेच ठेवलं असतं तर कदाचित आज फिरोजाचं हे जे भव्य दिव्य वेगळं स्वरूप आहे हे कदाचित नसतं बघायला मिळालं.
करेक्ट,
त्यामुळे that we have to accept.
नाही नाही पण ह्याच्यात कसं आहे, आपल्याला चित्रपटातला जो पद्धतीने ज्या पद्धतीने किंवा आपल्याला आसपास घडत असलेल्या बऱ्याचशा गोष्टी मे बी आता मी मी असं म्हणेन की ऐंशीच्या दशकामध्ये जोशी अभ्यंकर हत्याकांड झालं, त्याची रिफ्लेक्शन आम्ही फिरोद्यात पाहिली.
पण हा, ह्याच्यात तुमचा परत मतांतर आहे. हा. हम्म. हम्म.
बरोबर.
हम्म.
त्याच्याचबरोबर आता तो बॉम्बस्फोट झाला, त्याची रिफ्लेक्शन, त्याच्यामुळे आम्ही अजूनही इतके वर्ष दंगे बघतोय स्टेजवरती आणि दरवर्षीचं तेच कथानक, की दंग्याचं स्वरूप बदलतात पण कथानक तेच.
हम्म. हम्म.
किंवा अजूनही त्याच्यामध्ये एक असा निळू फुलेची क्रेज त्यावेळेला होती, पण अजूनही लोकांनी ती क्रेज विसरली नाही आहेत. पण काही ना काहीतरी भाऊ कदमच्या माध्यमातून अजूनही ती लोकांच्याकडे कॉपी मारून येते, पण तसे सुद्धा ती सगळी रिफ्लेक्शन फिरोद्यात बघायला मिळतात. आणि कार्यक्रमाची ताकद ही मुलं फिरोद्यामध्ये वेगळ्या पद्धतीने आणताना आत्ता समाजात काय घडतंय त्याची रिफ्लेक्शन मात्र आणतात. आता I T इंडस्ट्रीचा बूम आहे किंवा ह्याच्यामधला पद्धतीमध्ये मुलांच्याकडे आता नवीन कोणत्या क्षेत्रामध्ये जास्त स्पर्धा होणार नाही आहे, पण त्याचं नवीन वलय आलं आहे, याची रिफ्लेक्शन फिरोदियात तुम्हाला बघायला मिळतं.
अनेकदा काही वाद पण झालेत, स्पर्धक विरुद्ध ऑर्गनायझर्स.
हो हो हो.
आपली एक भूमिका असते वेगळी, जी ऑर्गनायझरला काय, स्पर्धकांना काय वाटतं की ह्यांना अक्कल नाही, ह्यांनी मुद्दामून केलं किंवा त्यांना कळलंच नाही वगैरे वगैरे.
हो हो. हं.
तर अशी एखादी काही म्हणजे तुम्ही अनुभवलेली की ते जरा खूपच विचित्र लेवलला गेलं, आपल्याला ते नव्हतं तसं म्हणायचं, पण people took it in a different way, असं काही ऑर्गनायझर,
बेसिक कसा की कार्यक्रमाची लय
म्हणजे मला असं एखादा अनुभव सांग म्हणजे.
आ.
कार्यक्रमाची मी आता असं अगदी सांगेन की फिरोदिया करत असताना काही कॉलेजेसमध्ये, मी असं नाव घेऊ इच्छित नाही, पण त्या कॉलेजेसनी कार्यक्रम करत असताना स्टेजवरती जाऊन विंगे स्टे ऑडिटरमधनं मला पडदा पाडायला लागला की हे जे काही घडतंय, हे घडलेलं जे काही तुम्ही करताय त्या कलाकारांकडनं ते अपेक्षित नाही.
हां. हम्म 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 हम्म.
मग तिथे त्या प्रेक्षकांवरती त्या पद्धतीने तो तो जो काही त्यांचे जे संवाद चालले होते ते संवाद मे बी ते विचित्र वाटले आणि ऑर्गनायझर म्हणून मी माझा रोल एस्टॅब्लिश केला आणि सरळ ओरडलो विंगेतनं, अरे राजा पडदा पाड, मला आत्ता पडदा पडलाच पाहिजे. आणि खरोखरी पाडला.
हो, कारण आता म्हणजे हां, म्हणजे गम गमतीने हा ह्याच मुद्दा सांगतो की जेव्हा तू हा रोल तिथे स्ट्रिक्टली पाळायचास तेव्हा मी काही कॉलेज बरोबर जेव्हा बोलतो तेव्हा त्यांच्या कॉलेजमध्ये एक नऱ्या असतो,
आणि टायमिंगचा एक विषय होता त्यावेळेला. हो
हं.
म्हणजे तुला प्रेमान लोक नऱ्या म्हणतात, तर त्यांच्या कॉलेजमध्ये एक नऱ्या असतो, ते एक कॅरेक्टर ठेवतात
हो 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 हो
हं.
हो हो
तुझ्या नावचं की तो ओरडतोय, तो बसलाय, लवकर करा असं.
हां, पण अच्छा.
म्हणजे तुझी एक इमेज तिकडे अशी होती
ती ओळख आहे. हो.
<laughs>
की बाबा ते माणूस बसलाय, ते ते नियमाचं बघा, पडदा पाडेल किंवा काय.
बेसिकली कसं असतं की त्यावेळेला स्पर्धा करत असताना प्रत्येक म्हणजे आपल्याला पुण्यामध्ये आम्हाला एक फरा ठराविक स्कोप होता, भरतनाट्य मंदिर किंवा टिळक स्मारक मंदिर.
हो हो.
बाकी इतर महाराष्ट्राची जी काही महाराष्ट्र शासनाची जी काही होती तिथे आम्ही बॅन होतो, कारण तिथे येणारा विद्यार्थी समुदाय त्यांचं स्टेज परफॉर्मन्स करण्याच्या ऐवजी ऑडिटोरियम खराब करण्यामध्ये जर जास्त काळ आणि त्याच्यासाठी आम्हाला खूप प्रयत्न करायला लागला आणि विद्यार्थ्यांचा त्याच्यात सहभाग आम्हाला मिळाला आणि विद्या नवीन विद्यार्थ्यांना आम्ही घडवू शकलो की तुम्ही ऑडिटोरियममध्ये कला दाखवायला येत आहे, तोडफोड करायला नाही.
हम्म हम्म. नाही
अ,
आणि ती मला बदल माझ्या लाईफमध्ये मला फार शिकवून गेला.
गेला, राईट.
मला ह्याच्यात दोन अ, काय म्हणायचं इन्सिडेंट्स ॲड करायचे आहेत.
हम्म हम्म.
नरेंद्र भिडे सी ओ ई पीकडून फिरोदिया करायचा, तर एकदा त्यांनी पहिल्यांदा स्वतःचं म्युझिक द्यायचा प्रयत्न केला होता.
हा.
टिळक स्मारकला बक्षीस समारंभ झाला होता.
हम्म हम्म
तो मागे शो झाल्यानंतर आमच्याशी भांडायला आलेला होता. त्याचं असं म्हणणं होतं की मी अतिशय उत्तम म्युझिक दिलेलं आहे आणि त्याची तुम्ही कदर केलेली नाही.
होय. हं. नाही. अच्छा. <laughs>
म्हणजे ही प्रूव्ड हिमसेल्फ तो किती उत्तम म्युझिशियन होता ते.
हो, हो, हो.
पण ही आठवण आहे. आणि हां, तर आणि एक्झॅक्टली आम्ही त्याला हे सांगायचा प्रयत्न करत होतो की तुझं म्युझिक अतिशय सुंदर आहे, अतिशय श्रवणीय आहे, फक्त ते ह्या लोकांना नाही पटलेलं, आमचा त्याच्याशी संबंध नाही, परीक्षकांनी रिझल्ट लावलाय.
त्यावेळेसच्या परीक्षकांना जे वाटेल ते, त्याला कोण काय करणार? याला नाही. नाही. Right.
Ajay Naik M I टीकडून फिरोदिया करायचा आणि तो ड्रम्स वाजवायचा.
हो, हो, हो.
तर अतिशय उत्तम झाला होता, म्हणजे त्यांचा जो ऑर्केस्ट्राचा सेट होता तो, पण आम्ही ड्रम्सला बक्षीस दिलेलं नव्हतं.
हो. <laughs>
मग तो घरी भांडायला आला होता की फिरोदिया हा जर सर्व कलागुणांचा प्लॅटफॉर्म असेल तर तुम्ही ड्रम्सना बक्षीस का नाही देत?
असेल. का नाही ते? करेक्ट.
आणि म्हणजे ह्याच्यावरती खरंच विचार झाला, बाबांशी आम्ही बोललो, आणखी नंतर नेक्स्ट इयरला आपण ड्रम्सच्या बक्षिसाची कॅटेगरी केलेली होती.
हां.
इन्सिडेंट असा होता की विंगेतनं मी बघत होतो आणि तो एक कार्यक्रमामध्ये सिंथेसायझर मुलं चालू वाजवत असताना प्रोग्रॅम सिंथेसायझर होता आणि त्या मुलाची बोटं वरनं फिरत होती.
हं.
आणि मग मी जाऊन परीक्षकांना सांगितलं, म्हटलं हा प्रकार चावटपणा आहे, बंद करा, मला ह्या मुलाला प्राईज द्यायचं नाही आहे.
हं.
कारण ज्या मुलांनी पेटी वाजवून मुलांनी कार्यक्रमाला साथ दिली आहे आणि त्याला हा अडचणी होईल, अडचण होईल, अडचण अडथळा का तयार करतोय हा मुलगा. मग त्याला प्रोग्राम होतं ते आणि त्याच्यामध्ये ते लिलया वाजत होतं.
म्हणजे वाजवत नव्हता, ते प्रोग्राम्ड होतं. हं.
मी म्हटलं हे काय नाटक चालू आहे, नाही बंद करा म्हटलं हा प्रकार. पण आता त्यावेळेला तो स्टेजवर जाऊन तो बंद करता येत नव्हता. ब्लॅकआउटचा तो वापर करून विंगेच्या साईडनी तो तो वापर वापर करत होता. मग त्यावेळेला त्याच्या पुढच्या वर्षीपासून प्रोग्राम म्युझिकला स्पर्धक या नात्याने मुलांमध्ये आम्ही तो एक बदल आणला की तुम्ही जे काही करताय ते लाईव्ह परफॉर्मन्स देताना कुठलेही रेकॉर्डेडचा वापर
हम्म.
खरं आहे.
नका करू.
ॲक्चुअली हा जो काळ होता नव्वद नंतरचा, की जेव्हा खूप ॲडव्हान्स कीबोर्ड्स यायला लागले, प्रोग्रामिंग यायला लागलं, ऑक्टोपॅड यायला लागला, डि डिजिटल मशीन्स यायला लागली.
हो.
हाच तो काळ होता की ज्या काळामध्ये नव्वद ते दोन हजार, नव्वद ते दोन हजार पाच या काळामध्ये लोक ते आणायला लागले.
हो.
जसं जसं बाजारात यायला लागलं तसं लोक आणायला लागले. पण हे सगळे नियम हे त्या काळातच केले गेले, कारण ते समोर आले लोकांचे.
बनले. हो. हो.
त्यामुळे
नाही, तशाच तसेच लाईटचे पण होते ना.
हम्म.
आज मला लाटांचा इफेक्ट आणण्यासाठी मी घरातली माझी स्वतःची घरातली पितळ्याची परात हरवलेली आहे, कारण पाण्याचा इफेक्ट आणायचा होता मला स्टेजवरती, म्हणून दिव्याचा झोत पाण्यात टाकला आणि परातीतलं पाणी हलवत होतो आणि वरती पा लाटांचा झोत दाखवला.
हां. हां. हॅलो, हां. ते रिफ्लेक्शन येत होतं.
हां.
अरे ते असे उद्योग करताना आयुष्यभर मी अजूनही की तुझ्यामुळे घरात त्या दिवशी मला त्याच्यानंतर आठवडाभर मला भाकरी मिळाली नाही.
हां, हां. आणि मग घरनं काय झालं? <laughs>
ती म्हणली तू परात हरवली आहेस माझी.
आई अजूनही ही हे बोलून दाखवतात की एवढी उत्तम छान जड जूड परात होती, यांनी फिरोदियात हरवली.
अच्छा. परत घालवली. आज तुला ह्या सगळ्या ग्रुपबरोबर फिरोदियाचा संबंध येऊन पंचवीस तीस वर्ष झाली आज, पण फिरोदिया तर आहेच आहे, पण फिरोदिया चा मागं जी मूळ संस्था आहे स्वप्नभूमी, एस सी डी टी, आज गेली अनेक वर्ष तू त्याच्या संबंधित आहेस, तर त्या असोसिएशनबद्दल तू काय सांगशील?
हो. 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 हो.
म्हणजे म्हणजे
हो, म्हणजे जेव्हा जेव्हा फिरोदिया आणखी एस सी डी टीचं असोसिएशन कळलं तेव्हा मला फिरोदियामध्ये जास्त इंटरेस्ट निर्माण झाला, कारण एका खूप नोबल कॉजसाठी म्हणून फिरोदिया घडतंय.
हम्म. हम्म.
आणि फिरोदिया माझ्या दृष्टीनं एक कायम स्वप्नभूमीसाठी आणि एस सी डी टीसाठी फंड रेझिंग इव्हेंट राहिलेला आहे.
हम्म.
आणि सर्व खर्च वजा जाता जे काही पैसे उरतील ते पैसे स्वप्नभूमीला जाणार आहेत.
हो, येतील. हम्म. हम्म.
सो ह्याच्यात आम्हाला सगळ्यांना एक मोटिवेशन असायचं की आपण आपले जे ओव्हरहेड एक्सपेन्सेस आहेत त्याच्यात आपण कटछाट करत राहू, सो that जास्तीत जास्त पैसे आपल्याला स्वप्नभूमीला आणि एस सी डी टीकडे ट्रान्सफर करता येतील.
बरोबर, जितका भाग तिकडे जाईल.
तर हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मगाशी तू तू जे मॅनेजमेंट म्हणालास, तर ॲज अ स्पर्धक म्हणून डेफिनेटली मी मॅनेजमेंट नाही शिकू शकले, That is okay.
हम्म. बरोबर, नाही. हम्म.
पण हे बॅकस्टेज मॅनेज करताना मी जे जे काही दरवर्षी नवीन नवीन अनुभवत गेले त्याचा उपयोग आजही होतो.
हम्म.
एक साधं एक्झाम्पल, स्क्रिप्ट सबमिट करायचा एक फॉर्मॅट बनवून तो मुलांना दिला होता ह्या वर्षी.
ॲब्सोल्युटली. हम्म.
नेक्स्ट इयर त्याच्यामध्ये काहीतरी तीन ॲक्टिव्हिटीज नवीनच असायच्या.
वेगळंच असायचं, ते इन्कॉर्पोरेट करा परत.
सो जे काही फॉर्मॅट्स हां जे काही फॉर्मॅट्स बनवले जातील ते कंटिन्युअस इव्हॉल्व्ह होत राहायचे आणि चेंज होत राहायचे.
हां हां, होत राहतील. करेक्ट.
सो एक्झॅक्टली हेच घडतं की जेव्हा मी एस सी डी टीसाठी काही रिपोर्ट्स तयार करत असते, आपण एक रिपोर्ट तयार केलेला असतो पण समोरच्याची रिक्वायरमेंट काहीतरी वेगळीच असते.
हम्म. हम्म.
सो तुम्हाला त्याची रिक्वायरमेंट समजून घेऊन त्याच्यामध्ये चेंजेस करायला लागतात.
हो, वेगळं काहीतरी करावं लागतं.
सो मी म्हणतो तेच असं म्हणून चालत नाही आणि change is the only constant thing ह्या जी फिरोदियामध्ये.
बरोबर बरोबर. हम्म. असं होणार नाही. बरोबर. जी फिरोदियामध्ये आहे.
सो काय म्हणायचं, change is the constant thing हा आयुष्याचा अविभाज्य भाग आहे.
हम्म.
आणि मुळात एक मोठी फिलॉसॉफी त्याच्यातून अशी मिळते की जे येईल ते त्याचा समावेश तुम्ही करून घेऊन, ॲक्सेप्ट करून घेऊन पुढे चाला.
अगदी.
I mean that is how you stay in the world. आणि हे सगळ्यात उत्तम समजण्याचं माध्यम म्हणजे फिरोदिया आहे.
ॲब्सोल्युटली, बरोबर. फिरोदिया आहे. करेक्ट. क्या बात आहे. अ, मी आता शेवटाकडे येतो की यावर्षी फिरोदियाला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि अर्थात आपण सगळेच या ना त्या कारणाने वेगवेगळ्या काळांमधून त्याच्याशी संबंधित आहोत आणि आजही आपण सगळे एकत्र ॲज एक्सटेंडेड फॅमिली म्हणून हे संपूर्ण अ, अ, इंद्रधनुष्य आपण पेलतोय आणि आता पुढे चाललो आहे.
हो.
तर अ, आज अ, मागच्या तीस चाळीस वर्षांपासून अ, जो प्रवास तुमच्या डोळ्यासमोरून जातोय, तर आज ह्याच्याकडे बघताना, ह्या वाटचालीकडे बघताना तुमचे रिमार्क्स ऐकायला आवडतील की आजपर्यंतचा काळ जो तुम्ही बघितलात आणि आज आपण जिथे स्टेजला पोहोचलोय आणि आता इथून पुढे, तर काय म्हणाल शेवट?
दोन टोकाचे रिमार्क्स तुला ऐकायला मिळणार आहेत.
हा दोन टोकाचे.
सो आधी नरेन बोलेल, मग
आधी नरेन बोलेल
नाही
मी बोलेल.
मग तो बोलशील.
नाही नाही बोल ना बोल ना बोल ना, मी ऐकतो तुझं.
नाही, नाही, बोल.
हे बघा कसं असतंय माहिती आहे का, की शेवट समाजाचं रिफ्लेक्शन दरवर्षीचं हे फिरोद्यात बघायला मिळते, हे मी मगाशी जसं बोललो तसाच पुढे जाऊन भविष्याचा रिफ्लेक्शनसुद्धा फिरोद्यात बघायला मिळतं.
हो हो हो.
आणि भविष्याचं रिफ्लेक्शन बघताना मुलांना त्याच्या त्यांच्या स्वतःच्या आत्मविश्वासाची ओळख ही फिरोदिया करून देतं.
हम्म. हम्म.
मग त्याच्यामुळे त्या मुलांनी त्याच्यामधनं पार्टिसिपेट करताना मुलांचा स्वतःतला जो मीपणा आहे त्याला हाक किती द्यायची आणि त्यांनी ती हाक कमी पडत असेल तर ती कशी वाढवायची हे फिरोदिया शिकवतं.
हम्म.
आणि त्याच्यामुळे त्या मुलांनी त्याच्यात येण्यासाठी जास्तीत जास्त प्लॅटफॉर्मवरती मी मुलांना सांगेन की बाबांनो, तुम्ही तुमची जी काही करिअरची सुरुवात आहे ती कॉलेजेसबरोबर इथल्याही माध्यमातून करा.
मला कायमच मी फिरोदियाकडं असं एक लहान बाळ मोठं होताना जसं आपण एक थर्ड पार्टीनी बघत असतो तसं मी बघत आलेली आहे.
हम्म. बघ हो.
तर मला असं वाटतं की कमी रिसोर्सेसमध्ये, कमी टीममध्ये उत्तम आणि नेमकेपणाने मांडलेली थीम ह्याच्यापासून सुरुवात झालेली होती.
हम्म.
आता रिसोर्सेस खूप आहेत, टीम मोठी झालेली आहे, पण तरीसुद्धा मुलांच्या मनात जे असतं त्याचं एक्सप्रेशन ते फिरोदियाद्वारे खूप परिणामकारक पद्धतीने सादर करतात.
हो. हम्म. करतात. हम्म.
काही वेळेस तो फॉर्मॅट आपल्याला आवडेल असं नाही, ती कथा आपल्याला आवडेल असं नाही, पण हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो.
नाही, हां. हम्म.
पण म्हणून मुलांची एक्सप्रेशनची पॉवर किंवा त्यांची कपॅसिटी कमी झालेली आहे असं मला मुळीच वाटत नाही.
हम्म. वाटत नाही, अगदी.
जे आजूबाजूला घडतं ते त्याचं रिफ्लेक्शन आपल्याला फिरोदियामध्ये बघायला मिळतं आणि जे फिरोदियामध्ये बघायला मिळतं ते कुठंतरी मुलांनी डेफिनेटली एक्सपिरियन्स केलेलं असतं.
अनुभवलेलं असतं. हम्म, हम्म.
काही अत्यंत नाजूक आणि सेन्सिटिव्ह टॉपिक्सवरती मुलांनी अतिशय तरल, उत्तम आणि सटल लेव्हलनी फिरोदियाचे शोज आज तागायत केलेले आहेत.
हो हो.
काही काही शोज अतिशय देखणे केलेले आहेत की टेक्नॉलॉजीचा वापर केला आहे की जो बघून तुम्हाला ब्रॉडवेच्या शोची आठवण व्हावी.
देखणे टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे. हम्म. येते, हो.
सो हे काय म्हणायचं, ते बाळ मोठं होताना त्याचा कसा स्वभाव बदलत जातो, लहान असताना, टीनेजमध्ये, थोडं मोठं झाल्यानंतर, तसा त्या फॉर्मॅटचा स्वभाव बदललाय.
हो. हो. अगदी बरोबर. गप्पा झाल्या आणि thank you very much. धन्यवाद. आपण ह्या पन्नास <laughs> वर्षाच्या निमित्ताने असंच वेगवेगळ्या रथी महारथींशी आणि आपल्या प्रेमाच्या लोकांशी गप्पा मारत राहू. भेटूया. Thank you.